नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण एका अशा जबरदस्त विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची दिशाच बदलू शकतो. विषय अगदी साधा आहे, आपले विचार. हो, तेच विचार जे आपल्या डोक्यात दिवसभर सुरू असतात. हेच आपल्या भविष्य कसं घडवतात, हेच आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अच्छा, एक प्रश्न विचारते. कधी असं जाणवलंय का की आपलं रोजचं आयुष्य एका ऑटो पायलट मोडवर सुरू आहे? म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं काही ठरलेलं. उठल्या उठल्या नकळतपणे फोन हातात येतो, स्क्रोलिंग सुरू होतं. ऑफिसला जाताना तोच रस्ता, तीच गर्दी आणि डोक्यातही तेच तेच विचार. घरी आल्यावर तेच टीव्ही आणि मग झोप. जणू काही आपल्या आयुष्याची गाडी आपण नाही तर कुणीतरी दुसरंच चालवते. हे आपल्यापैकी जवळजवळ सगळ्यांसोबतच घडतं, नाही का? आणि तुम्हाला माहिती आहे का, यामागे एक सायन्स आहे. एका संशोधनानुसार आपण पस्तीस वर्षांचे होईपर्यंत आपलं पंच्याण्णव टक्के व्यक्तिमत्व, म्हणजे आपले विचार, आपल्या भावना, आपल्या सवयी, हे सगळं एक पक्का प्रोग्राम बनून जातं. म्हणजे काय, तर दिवसातला पंच्याण्णव टक्के वेळ आपण जागरूकपणे जगतच नाही. आपण फक्त एका जुन्या रेकॉर्डिंगसारखं जगत असतो. म्हणूनच तर नवीन वर्षाचे संकल्प दुसऱ्याच दिवशी मोडतात, कारण आपण फक्त पाच टक्के जागरूक मनाने त्या पंच्याण्णव टक्क्यांच्या जुन्या आणि शक्तिशाली प्रोग्रामला बदलायचा प्रयत्न करत असतो. तर मग मूळ प्रश्न हा आहे की आपण या चक्रात नेमके अडकतो तरी का? सगळं कळत असून सुद्धा त्याच त्याच चुका, त्याच त्याच सवयींमध्ये आपण का अडकून राहतो? चला, या पहिल्या भागात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. ह्या सगळ्याच्या मुळाशी आहे सवय. आणि सवय म्हणजे फक्त रोज सकाळी चहा पिण्याची नाही. आपल्याला विचारांची सवय लागते, भावनांची सवय लागते. आपण इतक्या वेळा चिंता करतो किंवा स्वतःला कमी लेखतो की आपल्या शरीराला त्या भावनांची अक्षरशः सवयच लागून जाते. मग जरी मनाने ठरवलं की आता शांत राहायचं, तरी शरीर मात्र त्या नकारात्मक भावनांची मागणी करत राहतं. म्हणजे बघा ना, जसं काही लोकांना घरात थोडी कुरबूर केल्याशिवाय चैनच पडत नाही, तसंच काहीसं. हो, हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण हे खरं आहे. आपल्याला राग, चिंता, अपराधीपणा यांसारख्या भावनांचं व्यसनसुद्धा लागू शकतं. उदाहरणार्थ, पुण्या मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर होणारी चिडचिड किंवा दिवाळीत भरपूर फराळ खाल्ल्यावर मनात येणारा तो गिल्ट. वरवर पाहता ह्या भावना आपल्याला नकोशा वाटतात, पण आपलं शरीर नकळतपणे त्याच भावना पुन्हा अनुभवण्यासाठी परिस्थिती निर्माण करतं, कारण शरीरासाठी ती एक ओळखीची, सवयीची जागा असते. मग ह्या चक्रातून बाहेर कसं पडायचं? ती कोणती जादू आहे जी ह्या पंच्याण्णव टक्क्यांच्या प्रोग्रामला बदलू शकते? तर दुसऱ्या भागात आपण ह्याच विचारांच्या जादूविषयी बोलणार आहोत. ही जादू एकदा समजली ना की बदलाचा मार्ग आपोआप सापडतो. विज्ञानात एक खूप सुंदर सिद्धांत आहे. तो म्हणतो, जे नर्व्ह सेल्स एकत्र फायर होतात ते एकत्र वायर होतात.
आता सोप्या मराठीत सांगायचं झालं तर आपण जो विचार पुन्हा पुन्हा करतो, आपल्या मेंदूतले त्याचे रस्ते अधिक पक्के आणि मजबूत होत जातात. अगदी तसंच जसं आपण एखाद्या लहान रोपाला रोज पाणी घातलं की काही वर्षांनी त्याचं मोठं झाड बनतं, तसंच आपण ज्या विचारांना रोज खतपाणी घालतो तेच विचार आपल्या आयुष्याचं झाड बनवतात. आता त्या झाडाला फळं गोड लागावी की कडू हे आपण कोणत्या विचारांना खतपाणी घालतोय यावरच अवलंबून आहे. आता हे दुष्टचक्र बघा कसं काम करतं. सगळी सुरुवात होते आपल्या विचारांपासून. रोज सकाळी तेच तेच विचार, आजचा दिवस कसा जाईल, माझं काय खरं नाही. याच विचारांमुळे आपण निर्णयही तेच तेच घेतो. म्हणजे एखादी नवीन संधी आली तरी नकोच म्हणतो. या निर्णयामुळे आपली वागणूकही तीच राहते. वागणुकीमुळे आपल्याला अनुभवही सारखेच येतात. आणि मग काय, सारख्या अनुभवांमुळे आपल्या भावनाही त्याच राहतात, निराशा, कंटाळा. आणि याच भावना पुन्हा त्याच विचारांना जन्म देतात. हे चक्र अव्याहतपणे सुरू राहतं आणि आपण आपल्याच भूतकाळात अडकून पडतो. तर आपल्यासमोर दोन स्पष्ट पर्याय आहेत. एक, जुन्या मी सोबत जगत राहणं. हा जुना मी भूतकाळातल्या आठवणींनी आणि अनुभवांनी घडलेला आहे. त्याचं आयुष्य ओळखीचं आहे, सुरक्षित वाटतं, पण कदाचित त्यात खरा आनंद नाही. तो बदलासाठी एखाद्या मोठ्या संकटाची वाट पाहतो. आणि दुसरा पर्याय आहे एका नवीन मीला घडवण्याचा. हा नवीन मी भूतकाळाने नाही तर भविष्याच्या एका सुंदर स्वप्नाने प्रेरित आहे. त्याचा रस्ता अनोळखी आहे, पण तो आनंदाकडे नेणारा आहे. आणि तो बदलासाठी कोणाची वाट पाहत नाही, तर रोज स्वतःमध्ये थोडा बदल करण्याचा निर्णय घेतो. निवड आपली आहे. चला तर मग हा नवीन मी कसा घडवायचा? काय आहे तो सोपा मार्ग जो आपल्याला या पंच्याण्णव टक्क्यांच्या प्रोग्राममधनं बाहेर काढू शकतो? आता तिसऱ्या भागात आपण याच व्यावहारिक आणि एकदम सोप्या उपायांबद्दल बोलणार आहोत. लक्षात ठेवा, बदल ही एक कला आहे, एक कौशल्य आहे जे कोणीही शिकू शकतं. आणि या बदलाचं सगळ्यात प्रभावी हत्यार आहे मानसिक सराव, म्हणजेच मेंटल रिहर्सल. आता याचा अर्थ काय? तर आपल्याला जसं बनायचं आहे, जसं वागायचं आहे, त्याची मनातल्या मनात कल्पना करायची. ती कृती इतक्या वेळा डोळ्यासमोर आणायची की आपल्या मेंदूला ती खरी वाटू लागेल. कारण आपल्या मेंदूला कल्पनेत आणि वास्तवातला फरक कळत नाही आणि हीच त्याची सर्वात मोठी ताकद आहे, जिचा वापर आपण आपल्या फायद्यासाठी करू शकतो. हा मानसिक सराव रोज सकाळी फक्त पाच मिनिटं करून मोठे जादू घडवू शकतो. कसा ते पाहूया. स्टेप वन, सकाळी उठल्या उठल्या फोनला हात लावण्याआधी शांत बसा. कारण फोन हातात घेतला की आपण जगाच्या विचारांना प्रतिसाद द्यायला लागतो, स्वतःच्या नाही.
स्टेप टू, ठरवा की आज तुम्हाला कोणते जुने विचार आणि कोणत्या जुन्या सवयी मागे सोडायच्या आहेत. जसं की मी आज चिडचिड करणार नाही किंवा मी कामाला टाळाटाळ करणार नाही. स्टेप थ्री, आज तुम्हाला नेमकं कसं वागायचं आहे याचा मनातल्या मनात सराव करा. स्वतःला आत्मविश्वासाने बोलताना, शांतपणे निर्णय घेताना बघा. आणि स्टेप फोर, सगळ्यात महत्त्वाची, तुमचं भविष्य आजच अनुभवा. तुम्हाला जे यश हवं आहे ते मिळाल्यावर जो आनंद होईल, जी कृतज्ञता वाटेल, ती भावना आत्ता ह्याच क्षणी अनुभवा. आता मनात प्रश्न आला असेल की हे सगळं बोलायला तर खूप छान वाटतंय, पण फक्त विचार करून काय खरंच बदलतं का? हे फक्त हवेतले मनोरे तर नाहीयेत ना? बरोबर आहे, ही शंका येणं अगदी स्वाभाविक आहे. चला, एका वैज्ञानिक प्रयोगातूनच हे समजून घेऊया. शास्त्रज्ञांनी काही लोकांचे दोन गट केले ज्यांना अजिबात पियानो वाजवता येत नव्हता. पहिल्या गटाला पाच दिवस रोज दोन तास प्रत्यक्षात पियानो वाजवायला शिकवलं आणि दुसऱ्या गटाला त्यांना फक्त डोळे मिटून पियानो वाजवण्याचा विचार करायला, म्हणजे मानसिक सराव करायला सांगितला. पाच दिवसांनंतर जे झालं ते पाहून शास्त्रज्ञसुद्धा थक्क झाले. दोन्ही गटांच्या मेंदूचे स्कॅन केले तेव्हा दोघांच्याही मेंदूमध्ये अगदी सारखेच बदल दिसून आले होते. याचा अर्थ काय? आपला मेंदू कल्पनेत आणि वास्तवात फरक करत नाही. मानसिक सराव तुमच्या मेंदूला शारीरिकरित्या बदलतो. या प्रयोगावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. आपल्या आयुष्याची सूत्र, आपल्या भविष्याची चावी पूर्णपणे आपल्या हातात आहे. या चौथ्या आणि शेवटच्या भागात आपण याच शक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या प्रत्येकामध्ये दडलेली आहे. आयुष्यात आपल्याकडे दोन भूमिका निवडण्याचा पर्याय असतो, एक पीडित आणि दुसरी निर्माता. पीडित व्यक्ती नेहमी विचारते, हे माझ्यासोबतच का होतं? आणि त्याचं आयुष्य बाहेरील परिस्थितीवर अवलंबून असतं. पण निर्माता विचारतो, मी या परिस्थितीतून काय निर्माण करू शकेन? मी यातून काय शिकू शकेन? आणि तो स्वतःच्या आतून बदल घडवून आणतो. आपण पीडित बनून जगायचं की आपल्या आयुष्याचे निर्माता बनायचं, हा निर्णय प्रत्येक क्षणी फक्त आपला असतो. जेव्हा आपण आपल्या आयुष्याचे निर्माता बनण्याचा निर्णय घेतो तेव्हा काय काय शक्य होऊ शकतं ह्याची कल्पना करा. उत्तम आरोग्य, कामामध्ये यश आणि समाधान, नात्यांमध्ये गोडवा आणि विश्वास, आयुष्यात येणाऱ्या नवीन संधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंतरिक शांती आणि खरा आनंद. आपलं भविष्य एका कोऱ्या कागदासारखं आहे. त्यावर काय लिहायचं हे फक्त आणि फक्त आपण ठरवू शकतो. अनेकदा आपण आपल्या भूतकाळाच्या दुःखी गोष्टींमध्येच अडकून राहतो. माझ्यासोबत असं झालं, तसं झालं, हे पुन्हा पुन्हा सांगण्यात आपल्याला एक विचित्र समाधान मिळतं. पण या सवयीमुळे आपण त्याच भूतकाळात जगत राहतो. त्याऐवजी आपल्या भविष्याची सुंदर गोष्ट सांगायला शिका. तुम्हाला कसं आयुष्य हवंय त्याबद्दल बोला, त्याबद्दल विचार करा. कारण तुम्ही जे बोलाल, जे विचार कराल, तेच तुमचं सत्य बनेल.
तर जाता जाता तुमच्यासाठी हा एक विचार. कल्पना करा की तुम्हाला आज तुमच्या आयुष्याची कहाणी पुन्हा लिहिण्याची संधी मिळाली, तर तुम्ही त्यात काय लिहाल? तुमच्या आरोग्याची, तुमच्या नात्यांची, तुमच्या यशाची कोणती नवीन गोष्ट तुम्ही लिहाल? यावर नक्की विचार करा. ह्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या आतच आहे. आजच सुरुवात करा, कारण तुमचं एक सुंदर भविष्य तुमची आतुरतेने वाट पाहत आहे. जर या माहितीमुळे तुम्हाला एक नवीन दृष्टिकोन मिळाला असेल, तर ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी याला नक्की शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे अनेक माहितीपूर्ण आणि रंजक विषय आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.